तर आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी कोणतेही पहिले पूर्वतयारी न करता, साबुदाण्याचा वापर न करता दहा मिनिटात तयार होणारे उपवासाचे कटलेट. तर हे बनवायलाही खूप सोपे आहे आणि कमी साहित्यात आणि कमी वेळेत तयार होतात आणि हे उपवासाचे कटलेट बाहेरून क्रिस्पी आणि आतमध्ये चीजी टाईपचे आहे, जे की खायलाही खूप चविष्ट लागतात. चला तर ह्या उपवासाच्या कटलेटची रेसिपी शिकायची ना, तर व्हिडिओला Like करून आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर जेवढे तुम्हाला हे उपवासाचे कटलेट बनवायचे आहे तेवढे तुम्ही बटाटे घ्या. तर आणि ह्या बटाट्यांचे आता सालं काढून घ्यायचे आणि जे उपवासाला साबुदाणा खात नाही त्यांनी तर अशा पद्धतीने हे बटाट्याचे कटलेट नक्की करून बघा. तर हे बटाट्याचे उपवासाचे कटलेट बनवण्यासाठी आपल्याला बटाटे उकडण्याची सुद्धा गरज नाही. तर बटाट्याचे सालं काढून घेतलेले आहे आणि आता ह्या जाड साईजच्या किसणीच्या साह्याने बटाट्याला किसून घ्या. तर बटाटेही किसून घेतलेले आहे आणि आता तर यात मी हिरवी मिरची आणि लाल मिरची दोन्ही पण टाकत आहे. तुम्ही कोणतीही एक टाकू शकतात आणि मिरचीला अशा पद्धतीने बारीक करून घ्या किंवा मिरचीला मिक्सरमधून बारीक करून टाकले तरी चालेल. तर तुम्ही किती तिखट खातात यानुसार मिरची टाकून घ्या आणि कटलेट दिसायला पण छान दिसावे म्हणून मी हिरवी आणि लाल दोन्ही मिरच्या टाकत आहे. तुम्ही कोणतीही एक टाकली तरी चालेल. तर हा सरासरी एक वाटी बटाट्याचा किस आहे. तर त्यासाठी तुम्हाला भाजलेल्या शेंगदाण्याचा पाव वाटी कूट टाकायचा आहे आणि यात आता चवीनुसार मीठ टाकायचं आणि ह्या सगळ्याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि मी तवाही गरम करण्यासाठी ठेवलेला होता. तवाही कडकडीत गरम झालेला आहे आणि याच्यावरती आता तूप टाकून व्यवस्थित स्प्रेड करून घ्या. तुम्ही तुपाऐवजी तेलही वापरू शकतात. अशा पद्धतीने तूप पसरवल्यानंतर या बटाट्याच्या किसाचे छोटे छोटे गोळे करून घ्या आणि बोटाच्या साहाय्याने असं थापून घ्या. तर अशा पद्धतीने आता आपण सगळे कटलेट थापून घेऊया. बटाट्यामध्ये स्टार्च भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे त्यात चिकटपणा भरपूर असतो. त्यामुळे आपल्याला हे कटलेट बनवण्यासाठी साबुदाण्याचं पीठ किंवा भगरीचं पीठ टाकण्याची काहीही गरज नाही. त्या बटाट्याचा किस एकाला एक चिपकून त्याची छान बाइंडिंग तयार होते. आणि आता दोन मिनिटांनी बघू शकतात आणि गॅसची फ्लेम ही पहिले हाय होती आणि आता मी कमी केलेली आहे. आणि ह्या कटलेटला आता अशा पद्धतीने पलटून घ्या. तर बघा बटाट्याचा किस एकाला एक चिपकून किती छान बाइंडिंग तयार झाली आहे. तर अशा पद्धतीने मी सगळे कटलेट पलटून घेतले आहे.
तर आता काय करायचं, तव्याला अशा पद्धतीने फिरवीत राहायचं, म्हणजे मग सगळे कटलेट व्यवस्थित फ्राय होतात. कारण गॅसची फ्लेम ही तव्याच्या मध्यभागी जास्त असते आणि कडेला कमी असते, त्यामुळे कडेचे कटलेट हे चांगले फ्राय होत नाही. त्यामुळे तव्याला फिरवून कटलेट चांगले फ्राय करून घ्या. चला तर दोन्ही साईडना कटलेट चांगले फ्राय झाले आहे, यांना आता काढून घेऊया. आणि जे जास्त तेलकट खात नाही त्यांच्यासाठी सुद्धा हे कटलेट खूप उपयुक्त आहे आणि तुम्ही नाश्त्यासाठी किंवा असे अधूनमधून खाण्यासाठी सुद्धा हे कटलेट बनवू शकतात. तर ह्या उपवासाच्या कटलेटला तुम्ही दह्यासोबत आणि ह्या तळलेल्या मिरचीसोबत नक्की खाऊन बघा. आणि तुम्हाला जर दही आवडत नसेल तर तुम्ही उपवासाच्या चटणीसोबत किंवा असेही ह्या उपवासाच्या कटलेटला खाऊ शकतात, खूप चविष्ट लागतात. तर बघून तर माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. चला तर मी खाऊन बघते. तर बघा, कमी वेळेत आणि कमी साहित्यात किती छान झालेले आहेत ना आपले हे कटलेट. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा आणि आपली ही उपवासाच्या कटलेटची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघायच्या असेल तर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मग रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.